बघा मंडळी, मावरा जाम पडले.
पुरं काढायला जाम पडले ना, बोचका पडला बोचका.
या
डागरामध्ये राहते पण आग्रामध्ये पण तेच आहे.
खाऱ्या पाण्याचा मासा, गोड्या पाण्याचा नाही.
फर्स्ट क्लास नेला.
चिंबोर गेला मासा खाल्ला.
एक खाली ठेव भुस.
चिंबोर आहे
मासा म्हणताय आजाव.
आजा.
आ जाओ इधर.
आता जास्त मासा, दहा मासा तोरण तोरण
पाचशेचा दहा.
अरे
हे बघ काय घे पटके नाही वाटलं तर शंभर.
काला मासा
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी आग्रावर आलोय. यंदा आग्रा आम्ही नाही केलाय, आपला निलेश दाने आगर केलाय. आता भुशी मांडले, आता ती बघायला चाललोय. दादा कंची भुशी मांडले आपण?
अडीच बोटी भुशी मांडले तिथे आग्रात.
अडीच बोटी भुशी मांडलेत काळा मसाला. आता बघायला चाललो, बघूया काय मिळते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. चला. हा बानिली हे आता चढलेला मावरा बोई मावरा आहे. हा गाणी सरळ भुशी मांडले. बघा मंडळी, मावरा जाम पडले.
पुरं काढायला जाम पडले ना, बोचका पडला बोचका.
या जागा बदलले, नवीनच जागा घेतले, मस्त मासं पडले.
हे चल नारायण आहे आहे बरं.
माशाची साईज बघा, असं कडक साईज मासा आहे.
खाऱ्या पाण्याचा मासा, गोड्या पाण्याचा नाही.
अरे पण आता
आम्ही शेवालाचा मासा विकत नाही.
मास दादाने एक अंगठा दान केलाय. मेहनतच असते बाबा.
मग मेहनतचा मेहनतचा फल संध्याकाळी भेटतंय आम्हाला.
बोट कापले बघ तरी मावराकडे.
झाडू आले माझी मदत करायला, कारण की माझं बोट सुजलेलं आहे.
सुटलेला आहे दारू नंतर झाडू मारून जाईल.
आम्ही तर झाडू मारणारच नंतर.
आम्ही गुत्ता धरलेला आहे.
हा बाबा, हे भुस बघा मंडळी, जाम भरले.
एकदम जबरी मासा भरलेला आहे.
माझी टोपी घातली.
मी व्हिडिओ साठी टोपी घातली ती.
गॉगल बिगल लावून आलाय माणूस. पोरी बघायला लावताय मारी लायती घरची.
नको बाबा,
हा ते तुला शोभणार
अरे
माझी पोरी लक्ष्मी आहे.
नाही.
बद
मोठा असो असा धरून ठेवला ना काय बघत.
पडेल पडेल काय झालं पडला तर बघ.
मासा
भरला अजून
भरला मस्त मासा भरलाय.
आमचा मनोज आलेला आहे इथे.
मन्याचा आला इथे मोरे गावांचा.
आर के मोरवा.
पहिला कोण आहे बरं बघतो.
काय बोलते रे?
ए ए ए आमचा नीट करा रे.
एक नंबर मासा बोलले बरोबर भेटला का मंडळी. एक कॅश काम फिट द्यायला.
ए पुसो जुनं ए बा ए बा काय नाही काय नाही
दुनाव मी नाही.
हे बघ कशा
नाही
नाही नाही मी नाही
पडलं भुशासाठी.
दिले ए नीला मला सांगू नको.
मी नाही मी नाही.
अरे नाही
हा मंडळी ऊन पडलं पाहिजे रे, पाऊस पडतो. हा मंडळी मासा मासा बोलले ना. पहिला भुसा मांडलेला काढलं
चिवरामध्ये घुसलेले आहेत मासे इथे, एकदम जबरी मासे आहेत,
जबरी मशीन
एकदम फर्स्ट क्लास गेला.
चिंबर गेला मासा खाल्ला. पहिल्या दिवशी पडतो आणि दुसऱ्या दिवशी लय कमी होतं.
काम करते ना.
येणारच नाही. मासा म्हणताय आ जाओ.
हा जाओ
आ जाओ इधर.
तू बरोबर पहिला
शेवाल शेवाल भरला का वरची काढ दौरा निघतो दौरा.
एक ठोक.
हवेची आयला तो आयान सात आठ जास्त मासान दहा मासान तोरण तोरण. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा मासा नाहीस.
काळे उचल चल.
दोन भूषण मस्त की मासा भेटला.
करबा
बॅग तिंबले
हे बघ करबा पाचशेचा दहा,
अरे यार
सोडू आता मोठं होऊन दे. तिसरा भुसा सरळ म्हणले मस्त मासा पडले.
पाचशेचा दहा.
बघा.
याला मासा भूषण काय रे
नाही याला कटला बोलतात ना.
असं तगडा आणि गोल
बदामी बदामी मासा,
मासा त्यांचा मासा बाबा आयसा एखादा बदामी मासा.
आई आई
बदामी मासा,
आता त्याला टिकलेवाला मासा बोलू ना, टिकले याला
बदामी मासा आहे तर बदामी सांगायला लागेल ना.
काय नाव रे
हे चरबा नाही, चरबा चरबा डगरामध्ये राहते पण आग्रामध्ये पण फिरते.
तर
काय तू कॉम्बिनेशन करतो रे. डगरामध्ये राहते पण आग्रामध्ये पण.
मग हे डगरामध्येच भेटते Mawar.
Your think your thinking very good because not I am understand.
बरोबर आहे.
नाही बसले मी.
हे शेवाला टाकलं होता.
कसं बसतो
हा टेड्डा भेटला मोठा.
हे दाखव व्हिडिओ जरा पण दाखव, हे त्याला दाखव ना.
दाखव दाखव तो आयसा फिर टेड्डा दाखव. उलटा फिर उलटा फिर.
प्युअर ना
प्युअर आहे बोलला नाही पहिला, प्युअर आहे का?
काय मच्छी तुम्ही काय करतो मी ते मावरा तुम्ही बराबर काढ्या.
ते खबरदार लागते मेन खबरदार.
अय्यो!
करता पडलेला आहे.
पण पाणी बघ काय मधीन गबरीवर पाणी लागते. पिचकारी. तीनच भूषण आपला अख्खा भरला.
हे पाणी चल हे घे ना.
बघा चौथं भूषण चालवलंय.
हे
वा वा,
अरे आज का टाकीले मास
हे चिंबूर आहे, चिंबूर आहे. ये पटके नाही वाटलं तर चिंबूर असे ते अटके तसं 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 सोडून ये.
सोड सोड सोड.
मासा खाला का? तोंडावर घ्यायचा, चेहऱ्यावर घ्यायचा.
असा नाही तुम्ही धक्का लागला का काय?
खरं तू इथं तू इथं अक्का काढतो.
हो
मग एक आका तोराला घेऊन बघ, एक नाही तर दोन चिंबोऱ्या वाजते आणि तोरल्या असते तर
मग काढायचं नसतं.
तू खरा आहे तो बोलू.
मोबाईल तुझी दिला.
मंडळी हा बघा, ह्याच्यामध्ये हा मेल आहे आणि हा फिमेल आहे. हा म्हणजे पुरुष आणि हा म्हणजे लेडीज. ह्याच्यामध्ये चविष्ट म्हणजे बोललं तर लेडीज, फिमेल खायला एकदम खूप छान.
बेस्ट. चौथं पण भुसा बघून झालंय. बघा मस्त मस्त पडलं. मधीन काय नाही पडलं, पाणी जसं येतं. अर्धा ठेल्यामध्ये ठेवले येत आहेत.
काला मासा.
तर मंडळी पाचवा भुसा बघायला चाललोय आता. मस्तपैकी ऊन आले का, एक नंबर ऊन आले. अख्खा दिवस पावसाचं वातावरण होतं, आता ऊन आले. तीन बोटे आहे का ते?
ये पाणीच बोटी असते.
हा एक पडलं.
बरं रे,
मस्त साईज आहे बघ, काला कटला आहे.
खोल आहे एक नंबर.
काला कटला आहे, मासा मोठा आहे, पण आता पुढे जाऊन बघेल तर माहिती पडेल.
पाणी बघाय, पण पाणी बघाय मग. हो पाणी बघाय मस्त, एक नंबर मस्त.
हे अडे हे आता
हा
एक पंजा एवढा मासा आहे, म्हणजे अजून यांची वाढ होऊ शकते.
नाही काय वरचा आहे.
पण तेवढी होत नाही, कारण की चार महिन्यासाठी आगर मिळते.
होत
काय रे,
चार महिन्यासाठी आगर मिळते, पण मावरा एक महिन्यामध्येच खाली मावराची किंमत आहे, नंतर किंमत नाही.
काय वाढत नाही अक्का, कारण की श्रावण महिना चालू आहे, मग गणपती.
श्रावण कोळी लोकांची मासली
खरपी चिंबोरी भेटले, एक किलो चिंबोर असते,
किलो एक किलो तरी
काय व्हिडिओ मध्ये होईल.
एक किलोच्या जास्त पण होते.
दोन किलो तीन किलो पण होते ते. आपल्याला एक किलो जेमते मिळते, लास्ट दोन किलो भेटले तर वानेन बस.
ते खाली ठेव भुसा.
चिंबोरा आहे, कुर्ले कुर्ली कोण काढते. पाचव्या बुशाला चिंबोरा पडलेला, काढा टाइम दिला, सहाव्या बुशावर पोहोचतोय. इथे पण मस्त मासं पडले. लजीज फ्राय केल्यावर एक नंबर लागेल. घे घे, हे बघ काय एकापैकी.
भेटेल.
पाणी जास्त आहे इथे, पावसाळ्यात मावरं खावायला नाही मिळलंय, माशाची काम चालू लागते.
मासाच आपल्याला भेटणार, दुसरा
ना.
थांब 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 दोन मिनिटं थांब.
बाकी भेटणार नाही.
दुसरं काय नाही, कोलबी जेमतेम पडते आगऱ्यान, कोलबी बघायला नाही.
अरे
होय, जास्त हसू नको, धोका माझा चांगला झाला आहे ना, मला जास्ती हसविते तुम्ही रे.
<laughs> डोकं मला सांगायला असतात इथे.
हा हा म्हणजे हा म्हणजे मित्र असा आहे ना आपला, याला मावऱ्याची पक्की आवड आहे.
असा मित्र आहे ना मोदी सरकार आमच्या समोरच आहे तो.
म्हणजे मावरं उशी टाकापासून काढापर्यंत एवढी आवड आहे मावऱ्यासाठी, काही पण जातो.
शांत आहे बघ.
तो शांत हाय, स्वामींनी त्याला हैराण केला.
नाही आता बोट बुजाय नाही ना, ए आपले भिजाय नाही ना.
किनाऱ्याला मासं पडले म्हणते, मासे नाही पडले म्हणले.
हो दुकाने बोर्ड बांधले
अरे बोट खारे पाण्यात बुडेन तो नीट होईन लवकर.
नको ते
खारे पाण्यात बुडाला आणलं ना, पाणी नाही गेले बा, होऊच नाही शकत.
गेले
पाणी जाणारच ना.
खारे पाण्याशिवाय पा भरत नाही होत जखमी आपल्या.
खाली अटकले बघ कार,
मस्त वाटते.
खाली अटकले बघ.
काही लागले नाही मासा.
अरे काय बोलता, कमेंट बॉक्समध्ये सांगा.
झाली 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 सांगत असेल.
आम्ही याला बुशी म्हणतो, काही ठिकाणी वाघरू बोलतात.
वाघरू बोलतात, वावरी बोलतात, जाला बोलतात.
तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय बोलत असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण की आम्हाला पण नवीन नवीन नावं ऐकायला बरी वाटत. पडलाय माझा.
तर मंडळी लाचचे किनाऱ्यावर पोचलोय.
संपली औरच मासा.
मस्त मासं पडले, सर्व किनाऱ्यावर पडले, मध्ये नाही, मध्ये जास्त पाणी आहे.
मग तुम्हाला लास्ट मध्ये दाखवते व्हिडिओ मध्ये.
बघ टेड्डा बघ कसला खालाय, दोन तुकडं गेले ना टेड्डाचं, खालाय ना
वरी दाखव,
अरे ठीक आहे.
वरी दाखव, वरी पोरीला बायकोला बघ.
फेकीला.
वय तो कसला टाकीला दे.
काय काय.
तर मंडळी बुशी बघून झालेलं आहे. मासं बघा मस्त की मासं भेटले.
आणि मेलेला तेडा भेटलेला आहे.
बिचारा नाराला उचलत पण नाही मासं, मासं उचलत पण नाही. आणि टेडा बघ चिंबोऱ्याने वाट लावली, बुशी काढून घ्यायली पण
काढली सगळी अजून बाकी आहे?
आहे काय.
बाकी.
आपला वाणं बंद आहे, थोड्या वेळाने चालू आहे. तर ब्लॉग पण रेग्युलर येतील. जुने व्हिडिओ आहेत ते टाकायचा का नाही ते तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे मस्त त्याला भला आणि पकड सगळं बाहेर आहे, मला माझ्या भरोसा नाही. तर मंडळी आज मस्त मासं पडले. आता मासली पण गेली विकायला आणि यंदा तर पाऊस लेट झाला, त्यामुळे व्हिडिओ पण लेट आले. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळू अशाच छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.